मित्रांनो, बहुप्रतीक्षित असलेली नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोन म्हणजेच पोकरा टू पॉईंट ओची जाहिरात ही आज आलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोकरा टू पॉईंट ओसाठी कोणती कन्सल्टन्सी निवडलेली आहे, त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण मुख्यत्वे करून क्लस्टर असिस्टंट या पदाविषयी माहिती घेणार आहोत. बाकीचे जे काही पद आहेत, आपल्याला माहीत आहे की एक हजार पंच्याऐंशी एवढे पदं हे कन्सल्टन्सीद्वारे भरली जाणार जाणार आहेत. यापैकी आठशे पंचवीस पदं ही क्लस्टर असिस्टंट म्हणजे समूह सहाय्यक या पदाची आहेत. आता नेमकं समूह सहाय्यक या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, त्याचबरोबर ज्यांनी अगोदर टप्पा क्रमांक एकमध्ये काम केलं आहे अशांचं काय, त्याचबरोबर जो एक्सपिरियन्स आहे, ज्यांना ज्यांचा पोकरामध्ये एक्सपिरियन्स नाही परंतु दुसरा एक्सपिरियन्स आहे त्यांचं एक्सपिरियन्स कसा काउंट केला जाणार आहे, तसेच एकूण गुणवत्ता यादी ही कशी तयार केली जाणार आहे. मित्रांनो, जे जाहिरातीचं नोटिफिकेशन आहे आलं आहे त्या नोटिफिकेशनद्वारे असं दिलं आहे की जी निवड आहे, निवड प्रक्रिया ही पूर्णतः गुणवत्तेच्या आधारावर केली जाणार आहे. शैक्षणिक किंवा तांत्रिक जी काही तुमची गुणवत्ता आहे आणि अनुभव याच्याद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. आता मित्रांनो, ही निवड नेमकी तांत्रिक तुमची गुणवत्ता आहे ही कोणत्या मार्क्सद्वारे केली जाईल, दहावी असेल का बारावी असेल का तांत्रिक असेल, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्यासाठी जर व्हिडिओ महत्त्वाचा असेल तर व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा मित्रांनो, सगळ्यात प्रथम क्लस्टर असिस्टंट म्हणजे समूह सहाय्यक हे ग्रासरूट ग्रासरूट लेवलचं पद आहे आणि यासाठी बावीस हजार अधिक तीन हजार टी ए असून एकूण पंचवीस हजार मानधन आहे. याचं जे क्वालिफिकेशन ठरवलं आहे ते आहे बी एस सी ॲग्री किंवा एम एस सी ॲग्री, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कन्सल्टन्सी कोणती निवडली आहे. मित्रांनो, टप्पा क्रमांक एकसाठी जी कन्सल्टन्सी होती म्हणजे T N M consultancy services, T N M कन्सल्टन्सीच या टप्पा क्रमांक दोनसाठी निवडण्यात आलेली आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे आता एकूण चार विभाग आहेत, लातूर, यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अमरावती. या चार विभागापैकी तुम्ही कोणत्याही एकाच विभागात अर्ज सादर करू शकता. आता चार विभागामध्ये तुम्हाला प्रेफरन्स देऊ शकता, म्हणजे समजा तुम्ही लातूर विभाग निवडला आहे, ओके, त्याचबरोबर सॉरी यामध्ये एक नागपूर विभाग ॲड करायचा बाकी आहे. समजा तुम्ही नागपूर विभाग निवडला आहे आणि नागपूर विभागामध्ये तुम्हाला जे काही डिस्ट्रिक्ट आहेत त्या डिस्ट्रिक्ट तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत. सगळ्यात प्रथम तुम्हाला नागपूर द्यायचं आहे, ओके, तर तुम्ही देऊ शकता आणि पुढचे देखील तुम्ही देऊ शकता, परंतु बंधनकारक नाही की तुम्ही पुढचे प्रेफरन्स द्यावेच. ओके, आता याच्या पुढची गोष्ट म्हणजे ज्या ज्यांनी पोकरा टप्पा क्रमांक एकमध्ये सहा वर्ष काम केलेलं आहे तर त्यांचा स्पेशल त्या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे की तुम्ही प्रकल्प टप्पा एकमध्ये काम केलं आहे का, तुम्ही त्या ठिकाणी येस करायचं आहे आणि तुमचा जेवढा एक्सपिरियन्स आहे तो एक्सपिरियन्स तिथं टाकायचा आहे. म्हणजे जॉईनिंग डेटपासून ते तुम्ही प्रोजेक्ट एंड झाला आहे तोपर्यंत म्हणजे तुमचा हा एक्सपिरियन्स तिथं काउंट होईल आणि यात एक्सपिरियन्सचे मार्क्स त्या ठिकाणी तुमचे गुणवत्ता यादीमध्ये गृहीत धरले जाणार आहेत. आता पुढे गुणवत्ता यादीसाठी हा एक ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन म्हणजे तुमचे बी एस सी ॲग्री आणि ज्यांची एम एस सी असेल ती एम एस सी ॲग्री या दोन्हींचे मार्क्स मिळून तुमची त्या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये ते देखील ॲड होणार आहे. आता तिसरी बाब म्हणजे ज्यांनी पोकरामध्ये काम नाही केलं परंतु त्यांनी कृषी आधारित त्यांचं प्रोफेशनल त्यांचा क्वा एक्सपिरियन्स आहे यांनी देखील त्यांचा एक्सपिरियन्स टाकायचा आहे आणि जे काही वेगवेगळे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आता हे ऑनलाईन अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत याची सविस्तर माहितीसाठी एक स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी पुढील व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात देण्यात येणार आहेच. ओके, तर अशा पद्धतीने ही जी पद आहे क्लस्टर असिस्टंट या पदासाठी हे क्वालिफिकेशन होतं, याचा एक्सपिरियन्स अशा प्रकारे काउंट केला जाईल. तसेच जी काही गुणवत्ता यादी आहे ती अशा प्रकारे या ठिकाणी तयार करून या ठिकाणी पदभरती ही केली जाणार आहे. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काही अडचण किंवा शंका असेल किंवा तुमची काही कमेंट असेल तुम्ही निश्चितच कमेंट बॉक्समध्ये करू शकता. धन्यवाद.